दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड police स्टेशन हद्दीमध्ये एक अकस्मात मृत्यू झालाय. नांदुर्डी निफाड येथील करहा नदीपात्रात एका बेवारस पुरुषाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हा नक्की घातपात आहे की काय असा प्रश्न परिसरातील नागरिकांना पडलाय. याबाबत अधिक माहिती अशी की संबंधित इसम हा दोन दिवसांपासून गावामध्ये भिक्षा मागत असल्याचं समोर आलंय. या इसमाची ओळख कोणालाही नसून पाय घसरून त्याचा मृत्यू झाल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. घटनेची माहिती निफाड पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान या मृतदेहाची अद्यापही ओळख पटलेली नसून याबाबत अधिक तपास निफाड police ठाण्याचे police निरीक्षक नंदकुमार कदम, police हवालदार नितीन साळवे, police हवालदार ज्ञानेश्वर सानप व police हवालदार नितीन सांगळे करीत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.